हाय गाईस, तर आजच्या माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज होता गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस, त्याचमुळे आम्ही मोदक, गुळाची पोळी आणि असं काहीसं ताट केलं होतं आणि इकडे दिवे पण केले होते पाच मी. आरती वगैरे झाली आणि इकडे काढलं मग बाप्पाला न्यायसाठी त्याच्या आई बाबाकडे सोडायला.
हा बघा, हा तर बाप्पाला सोडायला तयारच
आमच्या बाप्पाची तर नजरच उतरवून घेतली मी. आणि इकडे बघा, आम्हाला तर माहीतच नव्हतं की हाताला टिचकला आहे म्हणून.
आणि हा बाप्पा बघा सगळं आवरून तर तयारच झाला निघण्यासाठी.
आम्हाला न्यायचं होतं विसर्जन करायला ट्रॅक्टरमध्ये. तर हे बघा इकडे आमचे ट्रॅक्टर घेऊन आलेले आहे. अहो आमचे गणपतीच एवढे मोठे मोठे आहे की आम्हाला ट्रॅक्टरमध्ये न्यावं लागतं.
त्यानंतर आम्ही आलो नदीजवळ. तर येताना काही शूट नाही घेतला मी, कारण खूप हालत होतं ते सर्व पकडून बसावं लागलं होतं आम्हाला.
आरती वगैरे झाली आणि प्रसाद वाटला सर्वांना.
गणपती विसर्जनाला तर बघा किती जण आले होते, अख्खं गावच घेऊन आलो.
आणि पाऊस पण चालू झाला होता खूप, तर त्यामुळे हे बघा ह्या नदीमध्ये आम्हाला शिरवायचा होता गणपती. आमचा नारळ तर पावला बा देवाला. आणि या दोघांना जायचं होतं खाली गणपती शिरवायला, तर त्याचं चालू होतं तू आधी मार मग मी मारते. यांचं काय, हे तर भीतच होते खूप उडी मारायला. त्यानंतर फायनली मारली मग यांनी उडी आणि त्याच्यानंतर हा पण निघाला. त्यानंतर उतरवलं मग आम्ही बाप्पांना खाली. तर हे इकडे देत होती मी यांना विसर्जन करण्यासाठी.
चालले होते दोघं पण आपापल्या.
तर फायनली झालं आमच्या इच्छा बाप्पाचं विसर्जन आणि हे दोघं पण निघाले बाहेर. हे बघा, हे प्रसादच खात होते. हा तर रडायलाच लागला होता का सोडलं म्हणून. त्यानंतर केलं आम्ही बाप्पांना. घरी आल्यानंतर मी करत होती, पण ती मला तर काही येत नाही, पण ट्राय करून बघितली मी. या ताईंनी बघा कशी केली. चला तर मग भेटूया उद्याच्या मिनी ब्लॉगमध्ये. बाय.